शिरोळ तालुक्यातील शेडशाळे येथील न्यू इंग्लिश स्कूल येथे शाळेच्या पहिल्या दिवशी नवीन प्रवेश घेतलेल्या नवागतांचं स्वागत व प्रवेशोत्सव समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. नवीन प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं वाजत गाजत स्वागत करून त्यांना पाठ्यपुस्तकं, पेन, पेन्सिल शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व मुख्याध्यापिका श्रीमती माणिक नागावे यांच्या हस्ते देण्यात आलं. शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सुदर्शन तकडे, शांता कोळीकर, सौ शर्मिला केरीपाळे, सन्मती मानकापुरे, सौ श्यामबाला मेंगे यांचे मुख्याध्यापकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर सर्व सदस्य व मुख्याध्यापक यांच्या हस्ते नवीन विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. व्यवस्थापन समितीचे सदस्य सुदर्शन तकडे यांनी शाळेबद्दल आपलं मत व इच्छा व्यक्त केल्या. मुख्याध्यापिका श्रीमती माणिक नागावे यांनी पूर्ण वर्षभर शालेय व सहशालेय उपक्रम राबवून शाळेचा शैक्षणिक व सांस्कृतिक विकास साधला जाईल व शाळेतील शिस्त आणि विद्यार्थ्यांच्याकडे वैयक्तिक लक्ष आणि शाळेच्या सुविधा याबद्दलची माहिती सांगितली व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. सहाय्यक शिक्षक मनोज पासोबा यांनी वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन ही काळाची गरज आहे हे सांगून विद्यार्थ्यांना वृक्षसंवर्धनाचं आवाहन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रियाज जमादार यांनी केलं, तर आभार संतोष माने यांनी मानले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.